हिंदवांचं श्रद्धास्थान धर्मस्थळ, या धर्मस्थळ तीर्थस्थानाचं नाव बदनाम करण्यासाठी, त्याचे धर्माधिकारी पूज्य वीरेंद्र जी हेगडे यांचं नाव बदनाम करण्यासाठी काही लोकांनी षडयंत्र करून वेगवेगळे वाईट प्रकारचे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा कट रचला होता. पण सत्य जनतेच्या समोर आलंय आणि आमचा प्रश्न इतकाच आहे की हिंदू तीर्थस्थळांनाच का टार्गेट केलं जातं? हिंदू धर्मांची जिथे लोकांची श्रद्धा ओसंडून वाहत असते, अशा ठिकाणी अशा प्रकारचे घटना का घडायला लागलेत आणि याच्या मागे कोण आहे याचा तपास झाला पाहिजे. सरकारचं एकंदरीत काम करण्याची पद्धत बघितल्यानंतर सरकारच हिंदू मंदिरांना, हिंदू धर्माधिकाऱ्यांना, साधू संतांना टार्गेट करतंय की काय, अशा प्रकारचे एक वातावरण, भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सबंध जगामध्ये 365 दिवसामध्ये 4000 सण साजरा करणारा एकमात्र देश भारत देश आहे, एकमात्र समाज हिंदू समाज आहे. त्या हिंदू समाजाला टार्गेट करण्याचं कारण काय, हे हा मोठा प्रश्न आहे. आणि अशा प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी अशा भर पावसात जनता रस्त्यावर उतरते. ह्याचं जिवंत उदाहरण ही बेळगावची मौन रॅली. न बोलता अतिशय संयमानं जनता या रॅलीमध्ये भाग घेऊन जाब विचारण्याचा प्रयत्न करतोय. सरकारला जाग यावी आणि हा देश हिंदूंचा देश आहे, हिंदूंच्या भावनेचा विचार व्हावा अशी प्रामाणिक आमची इच्छा आहे. आणि त्या पद्धतीने जो दोषी असेल त्याला शिक्षा द्या आणि चांगल्या सज्जन लोकांना, जे धर्माचं, समाजाचं, सेवेचं काम करतात, त्यांची झोप उडू नका. हे पाप तुम्हालाही लागणार आहे. हे हिंदू धर्माला मानत असाल तर तुमची झोप उडेल, तुम्हालाही हे भोगावं लागेल, याची काळजी घ्यावी असं आमचं प्रामाणिक मत आहे.
हे कर्नाटक राज्यामध्ये धर्मस्थळ हा क्षेत्र हजारो वर्ष पूर्वीचं क्षेत्र आहे. देशातले सगळे धर्माचे लोक, त्याच्यात हिंदू धर्माचे लोक याला पारंपरिकವಾಗಿ मंजुनाथचे दर्शन घ्यायला येतात. आज काय राजकारण क्षणाक्षरी चाललंय इथं, ते बघितलं तर बहुतेक आमच्या कर्नाटक सरकारचे काय राजकारणाचे लीडर आहेत, ते आज लीडर ते हिंदू धर्माचे विरोधच बोलतात. त्या दृष्टीने ह्याच्यात.